नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे. तसेच या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राकडे अरबी समुद्राकडून वाहणारे बाष्पयुक्त वारे, बाष्पयुक्त ढग या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राकडे जात आहे. त्यामुळे केरळ, कर्नाटक, महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर आज वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार पाऊस तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, गारगोटी हा जो सर्व काही परिसर आहे, सर्व परिसरामध्ये आज मुसळधार पाऊस शक्यता आहे. पावसाचा जोर आज वाढलेला आहे. राजापूरकडे जर बघितलं, राजापूर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये तर विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पाऊस शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे. माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस राहील. तर हेदवी, गुहागर, दाभोल, दागाव, खेड, चाकदेव, वसुरपोट, सौराट, अरळ, शिशिंगे, चिपळूण, लोटे सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच दापोली, पाचपंढरी, किलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे जोरदार पाऊस शक्यता दिवसभरामध्ये आहे. दिवेघर, श्रीवर्धन, गोरेगाव, महाड, वरण जोरदार पाऊस राहील आणि रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा जोरदार पाऊस, काशी, रेवदंडा, रोहाना, गोठाणा, सुधागड, शिरगाव, कुलवण, आंबेवाडी जोरदार पाऊस शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. शिरोली, खोपोली तसेच कासमात, कुसर, कर्जत जोरदार पाऊस शक्यता आहे. पेठ, नेरळ, मुरबाड, आंबेगाव जोरदार पाऊस या ठिकाणी आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. पनवेल, नवी मुंबई, मुंबई, वरळी, कोळीवाडा, उरण तसंच खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. निंजेगाव, बदलापूर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार सर्वत्र जबरदस्त पावसाचा जोर वाढला आहे. तर सफाली, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासकुड जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो, नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. तर त्र्यंबक, वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. देवळाली, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, सिन्नर तसंच निमगाव, सिन्नर, वावी, मेरगाव या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. जोर वाढलेला आहे आज. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, मासाखरे, निफाड, लासलगाव, ओझर, जोपूल या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. लासलगाव, पाटोदा, येवला या परिसरामध्ये देखील मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय नाशिक जिल्ह्यामध्ये.
मात्र मित्रांनो नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अजून देखील पावसाचा जोर थोडा कमीच आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. ओझर, वणी, जोपूल, कळवण, दोधांबे, सटाणा, देवळा, चांदवड सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. मालेगाव, मनमाडकडे देखील हलक्या मध्यम सरी तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर अहिल्यादेवीनगरकडे जबरदस्त पाऊस जोर वाढतो आहे. कोपरगावकडे मध्यम स्वरूपाचा, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोरदार पाऊस शक्यता आहे. राळेगाव, काढा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकण, पुणे सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता. सासवडकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, पुनावले, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरी. आणि सातारामध्ये जर बघितलं तर मेधा, वसरकोट, सौराट, रश, शिंगवडी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, पुसासावेली, वडूज, कठाव, निदाल, दैवडी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो सोलापूरकडे जर बघितलं इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. जत, संख मध्यम सरी. आणि सांगलीकडे जर बघितलं तर सांगलीमध्ये देखील आज जोर वाढलेला आहे. सांगली, तासगाव, कुचई, नागाजविटा, मायणी, सांगोले सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. कुरुंदवाड, कुडाची, अथणी, मकसुली हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाई, संगरुळ, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर जबरदस्त मुसळधार पाऊस. परोळा, संकुळ, इस्पुर्ली, बिद्री, राधानगरी, गगनबावडा, गारगोटी, कापसी, कडगाव, अजरा, नेसारी सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर धरण क्षेत्राकडे मध्यम सरींची शक्यता. धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर या ठिकाणी. बिटकी, निंबेजळगाव, गंगापूर मध्यम स्वरूपाचा. वैजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. निंबेजळगाव, सेंद्रमडी, सिपिपुरी, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा. आणि उत्तर भागकडे दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये असून गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, रामसगाव, शेवता सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर, मंगरुळ या ठिकाणी जोर वाढलेला आहे. माजलगाव तसेच खोखरमो, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. आणि धाराशिवमध्ये जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेल, हलक्या मध्यम सरी, येडशीपेठ, खोंड खोंड खामगाव, बेलिम, तुळजापूर, धाराशिव सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. उत्तरेला जोर वाढलेला आहे लातूर जिल्ह्यामध्ये बर्डापूर, अहमदपूर या काही परिसरामध्ये. परभणीमध्ये परळी, गंगाखेड मध्यम स्वरूपाचा. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा जोरदार पाऊस. भोकर, पेठुंबरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा तसंच लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, हिंगोली जर बघितलं तर साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोली, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि भंडाराकडे भंडारा, वाथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी, तुमसर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि दक्षिण भागाकडे उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गोंदियाकडे जर बघितलं तर गोंदिया, लांजी, वारसोनी, बालाघाट, साकोली, देवरी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मार्कास्ता, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. तसेच मुरुमगाव, कापसीकडे देखील जोर वाढलेला आहे. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र आज दिवसभरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. आणि चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी हलक्या मध्यम सरी आणि पावसाचा जोर वाढलेला राहील तर रुई, जवई, आर्णी आणि साक्री, दिग्रस, दरवा, लखेड या परिसरामध्ये यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपाचा आणि उत्तर भागाकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. लाडगड, वाधोना, अरवी, तळेगाव, कारंजा मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये. अमरावती, चांदूर, पुलगाव, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपाचा. अचलपूर, चिखलदराकडे जोर थोडा कमी आहे, मात्र चिखलदाई, रसाल, धारणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. वाशिममध्ये मात्र जोर वाढलेला आहे. पातूर, मरसूळ, मालेगाव, वाशिम सर्वत्र मुसळधार पाऊस. मंगळूरपीर, कारंजा, खेडा मध्यम स्वरूपाचा. रेठाळ, रिसोद या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम सरी, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा तसंच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलून जोरदार पावसाची शक्यता खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. धुळे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, साक्री तालुक्याकडे जोर कमी आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, शिंदखेडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नंदुरबार, शहादा, तळोदा जोर कमी आहे, मात्र नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. या ठिकाणी अक्कलकुवा, खरणीकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो आज दिवसभरामध्ये तर किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर जबरदस्त वाढलेला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे आणि खानदेशात देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.